आपली पल्स पोलिओ मोहीम आहे जी की आपण प्रत्येक वर्षी राबवतो ही जी मोहीम आहे त्याच्यामध्ये दोन थेंब आपण पोलिओची जी लो द, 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 लस असते ते आपल्या पाच वर्षाखाली म्हणजे झिरो ते पाच व वर्षातील वयोगटातील बाळांना देतो तर आपल्याकडे सोलापूर जिल्हा परिषदेने पूर्ण तयारी केलेली आहे त्यासाठी जिल्ह्यामध्ये तीन हजार एकशे चोवीस लसीकरण केंद्र स्थापित केलेले आहेत मुलांना आपण ही लस देऊ इच्छितो त्याच्या पुढे पुढे जाऊन आपल्या एकशे शहाण्णव टीम त्याच्यामध्ये मोबाईल एकशे एकोणचाळीस तसेच सत्ता सत्याहत्तर प्राथमिक आरोग्य के केंद्र आणि चारशे सत्तावीस उपकेंद्र आहेत आणि माझी सगळ्यांनाच अशी विनंती राहील की तुम्ही ही लस आपल्या बालकांना द्यावी आपला पोलिओ हा जर आपल्या देशातून जरी हद्दपार झाला असेल तरी बऱ्याच पर, पर, देशामध्ये आत्ताही आफ्रिकन देशामध्ये आत्ताही त्याचा वावर दिसून येतो आणि मी सध्या आता दोन वर्षाच्या मुलीची आई आहे आणि मला माहिती आहे की आपल्या बालकाचं आरोग्य आपल्या किती महत्त्वाचं असतं आणि त्याचाच आधार घेऊन मी सगळ्यांना विनंती करते की तुम्ही नक्की जा दोन थेंब आहे फक्त तुमचा अर्धा तास जाणार आहे कदाचित दहा मिनटं जायला दहा मिनटं यायला आणि दोन मिनटं फक्त ते घ्यायला आणि मोबाईल थीम्स आहेत आपल्या इनफॅक्ट तुमच्या घराघरातल्या येतील काही अडचण येणार नाही तुम्हाला तुम्ही येतात त्याचा लाभ घ्या धन्यवाद आमच्या लोक जनसेवा चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा